नमस्कार वेद विकासाचा चोवीस तास घडामोडीमध्ये आपलं पार्टीचे कळंबुली येथे आंदोलन कळंबुलीतील गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या पाणी टंचाईच्या समस्याने नागरिकांचे अक्षरशः हाल झाले असून या पार्श्वभूमीवर आज पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले शहरातील सेक्टर तीन सेक्टर दहा आणि नावडे परिसरातील नागरिकांनी यापूर्वी सिडगो कार्यालयावर मोर्चा काढून निषेध व्यक्त केला होता ही घटना मात्र ताजी असताना सत्ताधारी भाजपकडूनच आज आंदोलन करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे दोन दिवसात पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर येथील अधिकाऱ्यांना साडी व बांगड्या देऊन त्यांचा निषेध केला जाणार असल्याचे आंदोलनादरम्यान समोर आले हा भारतीय जनता पार्टीचं जर बघायचं झालं तर आम्ही कोणत्याही श जरी शासनामध्ये सत्तेमध्ये जरी असलो परंतु जनतेच्या न्याय हक्कासाठी आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये रस्त्यावर आंदोलन असेल किंवा शासनाची पूर्ण ज्या आपल्या कोणत्याही समस्या असेल त्यावेळेला भारतीय जनता पार्टी नेहमीच अग्रेसर असते कारण की आम्हाला सांगितलेलंच आहे ज्या ठिकाणी आपल्याला न्याय भेटत नाही त्या ठिकाणी आम्ही अन्यायाविरुद्ध नक्कीच सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पेटून उठत असतात आज आपण बघतोय की कलंबोली शहरामध्ये गेली सात ते आठ दिवसापासून पाण्याचा जो शॉर्टेज आहे आणि पूर्ण प्रत्येक सेक्टरमध्ये हा विषय आज पेटून उठलेला आहे आणि सर्व दिवाळीच्या ऐन सणामध्ये सर्व आपल्या माता भगिनींना त्यात नाग त्रास सहन करावा लागत आहे त्याच्यामुळं आज सर्व आमचे भारतीय पक्ष जनता पार्टीचे सर्व नगरसेवक सर्व पदाधिकारी यांनी विचार केला की आपल्याला शासन आपल्या सत्तेचा विचार न करता जनतेसोबत ठामपणे उभे राहून आज आपल्याला त्या न्याय मिळून देण्याची वेळ आलेली आहे त्याच्यामुळं आज सिडकोवरती आम्हाला धरणे आंदोलन धरण्याची आज वेल आज आली तो त्या त्यांच्याकडनं लेखी त्यांनी आश्वासन आहे जर उद्यापर्यंत पाणी सुरलीत झालं नाही तर त्यांनी सांगितलेलं आहे की जे त्यांच्यावरती सोमवारी जी परिस्थिती येईल त्याला त्यांनी समोर जायचं आहे आमची भूमिका असणारे उद्यापर्यंत पाणी जर सुरलीत झालं नाही तर त्यांना सर्व माझ्या सर्व माता भगिनी आहेत त्यांना साड्या आणि बांगड्या घातल्याशिवाय त्यांना आम्ही शांत बसणार नाही